राष्ट्रीय गुरव महासंघ सोलापूर जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस कार्यक्रमाला समाजाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव तसंच समाजाचे काशीनाथ मेलगिरी, महादेव चिंचोळे, शंकर विजापुरे, राजकुमार चिंचोळीकर, गंगाधर पुजारी, सुरेश पाटील, शिवप्पा बिराजदार तसंच चेन्नवीर स्वामी, डी डी पाटील, शंकर पाटील आणि समाजातील इतर मान्यवर मंडळी आणि जॉगर्स ग्रुपचे हुक्केरी श्री स्वामी आणि इतर मंडळी तसंच A one film and television studio सोलापूरचे संचालक राजेंद्र पंडित आणि त्यांचे सहकारी गायक कलाकार तसंच स्वरसंध्या सिंगर ग्रुपचे विलास उर्फ मुन्ना राठोड, श्री बसवेश्वर राजकुमार चिंचोळीकर, मंगला सुरवसे, श्रीमती वर्षा सोनवणे, श्रीकृष्ण जाधव तसंच गीत स्वरांजली सिंगर ग्रुपचे हरिदास वंजाळे, सांगणुरे आणि इतर अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाला A one film and television स्टुडिओचे संचालक राजेंद्र पंडित तसंच गॉडविन चौधरी हे विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. यावेळी राजेंद्र पंडित यांनी विविध गीतं सादर करत निंगराज विंचुरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा अनोख्या पद्धतीनं आपल्या गीतामधून दिल्या. तसंच या कार्यक्रमावेळी सुंदर अशी हिंदी आणि मराठी भक्तिगीतं, भावगीतं आदींचा गीत गायनाचा कार्यक्रम पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.